उचल मग रॉड उचल. जबरदस्त जबरदस्त. पर्या
ये आता व्हिडिओ बनवू.
पर्या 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 जिंदाबाद.
खाली पडते, खाली पडते.
फाऊलूक झाले पर्या, पडेल तिकडं तिकडं, पुढं पुढं पुढं.
हे लागतील पाहते भाई, हे लागतील.
त्याच्या रॉडवर पात्या लागल्या भावाच्या.
फर्स्ट टाइम लागला.
खुश झाला तो, रॉडचे पैसे वसूल.
खाली पडत, खाली पडत.
मग इकडे बघ, इकडे बघ. मग पर्या काय फील वाटतो तुला?
यास आज पैसा वसूल.
हा, रॉडचे पैसे वसूल झाले.
नाही.
बघू शकता कसा रिस्की स्पॉट आहे. एक जबरदस्त ॲडव्हेंचर. इथून उतरायचे. तो आपला भाव. जंगल जंगल पता चला है. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj Fishing and Adventure. आपण चालू एक जंगलात फिशिंग स्पॉटवर. भरपूर चालत आलो, बघू शकता आपण. आणि माझे दोन मित्र पुढे गेलेत. स्पॉट तुम्हाला दाखवतोच. शिवडे पकडायला आलो आहे आणि रॉड आज फायबर ग्लासचा आणला आहे. याला आपण आपली बेट कास्टिंग रील जॉईन करू आणि मासे पकडू. सो स्पॉटवर पोचलो तुम्हाला दाखवतोच काय काय भेटते ते. व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बघू शकता आपले सगळे ॲडव्हेंचर जंगलातलेच असतात. ते आवाज देतात पुढं. जंगल जंगल पता चला है. चला, सो फायनली स्पॉटवर पोचलो आपण. बघू शकता मित्र खाली आहेत. आणि आता चेसला लावू आपण कॅमेरा आपला गोप्रो आणि त्याची शूटिंग करूया. बघू शकता नदी मागं दिसतच असेल. खूप चालत आलो आपण जंगलातनं. सो जंगल विंगल दाखवला, आपला टाईम नाही. मागे एक कॅमेरामॅन आणला असता तर झाला असता आपला काम. जबरदस्त असा व्ह्यू आहे. सो पटापट सेटअप जोडू आणि करूया स्टार्ट फिशिंग. सो बघू शकता कसा रिस्की स्पॉट आहे. हां हां, हे बघ, एक जबरदस्त ॲडव्हेंचर. इथून उतरायचे. तो आपला भाव आणि एक पुढे आहे. सो बघू, चला. बघू शकता अशी कसरत बेकार हालत. एक तर मगाशी पण कुत्रा आला गाडीमध्ये. आईला बाबू
आपला स्पीड किती उड्या आता लय आपल्याला स्पीड लय आलेलं आहे ना.
साधा काम आहे का बोल ना.
बाकी काही येऊ का नाही येऊ.
बघू शकता
हा, पण फिटिंगचा स्पीड आता फुल आला.
न्यू अँगलर, कमॉन. बघू शकता यांनी चालू पण केला बंदुकी. टायवा डायवा रॉड आहे त्याचा, डायवा. सो चलो आपण भी जोडेंगे भाई. थोडा ऊपर उठा.
कशी तरी मशीन बनवली आहे रे.
पलटी नाही करावी नाही का?
यस.
सो पण जोडलेलं सेटअप, बेटकास्टिंग रॉड आहे आपला, आपला बेटकास्टिंग रील आहे आणि ग्लास फायबरचा रॉड आहे, आपल्या दुकानात अवेलेबल आहे. मग आता जोडूया आपण त्याला स्पून.
तिथं जागेवर पोचलोय.
सो पहिले सेटिंग करू आपण
हो हो.
ड्रॅगची,
योग्या कुठे इथं? योग्या नाही इथं, कामावर गेलाय.
मॅग्नेट सेटिंग पण करू.
तुझा फादर बोलतो कामावर गेलाय बोलतो.
ओके, परत थांब जरा.
पाठवा पाठवा. नाही बोलायचं काय, कोणी बोलून दाखवा इथं आपल्याला. एवढं एवढं आपण येत काय?
सो मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे, ट्रायपॉडला आपण मोबाईल लावला आहे आणि स्पूनवरतीच खेळू. सगळा सामान बॅगेत ठेवला आहे आणि चेसचा मोबाईल पण काढला आहे. अरे चला आता डिस्चार्ज घेतो. हां
थांबणार नाही आता.
घे ना, थोडा वेळ घे ना.
एक मिनिट होतो, एक एक लास्ट करतो ना, डायरेक्ट थांबतो.
बरं मारतो,
नाही उद्या आपल्याला फक्त माशाशी मतलब आहे.
सेटिंग करू दे पहिले मी टप्पा टप्पा.
तो सगळा करून घेशील.
झाला चल.
मी इकडे सरकतो लागला.
गदरी बोलला का त्याला, गदरी बोलला का त्याला पण लागला तुम्हाला. मंगूर तरी लाग.
आता बोल ना, मंगूर आहे आपला ब्रह्मस्त्र काढतो ना. याच्यात काय पण कुठे नादी लागले तू? पाऊस बघ
पाणी नाही यायला
अरे याच्या म्हणजे कोणत्या?
याच्या.
असं मी तुम्हाला वाटलं मला का
चल निघू, चला. बघ काळा कोच चाललाय, नाही पडला
फोन केला ना आताच.
तरी तिला पडेल ना. चल.
नाही
Yes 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 yes, come on come on. ए ए मस्ती नको करू, कॅमेरा चालू.
Come on.
काढ काढ.
आला ना एक नंबर ना वस्तू करवाली.
अरे ते वाडीस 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 आहे.
अरे धाग्याला लाईन गुतलं. लाईन.
नाही माझी लाईन काढतो मी. तिच्या आईला थांब, निघाल.
काय या
करवली बघ तिथं दाखव, कॅमेरा दाखव. थांब थांब, मी काढतो थांब फोटो.
शायला जबरदस्त करवली पकडली.
सुरुवात झाली, सुरुवात झाली याच्यावर.
सो बघू शकता जबरदस्त अशी करवली भेटले. एक नंबर स्पूनवर करवली पकडले. मोज कर दी,
आता लागतील मस्त.
आता 100%.
मोज कर दी. ते वरती आली फडफड करत बोलत माझ्या, मी बोललो वाडीच आहे, मला वाडीच वाटला पहिले. हा कुठे स्पून मारतो बोललो वाडीच असं.
हम्म
चला चमचा बघा बदलावं पडते का नाही? ते नाही कुठे चमचा बदला, चमचा बदला, हत्यारा चेंज करा. काय कुठे
हम्म हा, हे पण कशी बघ ना ती.
अशीच लागली होती ना मला तिथं,
कसं लागते कुठे भेटायला? काय रे
मजा येते मग नाही. चला सो बघू शकता भोपाली स्पूनवर करवल्या मारतोय कुठे आमचा, धपाधप धपाधप भोपालीवरती अटॅकवर अटॅक होतोय त्याला. सो आपल्या दुकानात अवेलेबल आहे भोपाली आणि स्वस्त्यामध्ये एकदम. दाखव जरा
काय नाही, आता मी थांबणार आहे. एक एक बाईट मारतो ना थांबतो, मग गुड्ड्या खेळली की घे घे घे.
एक बाईट मार तू,
तुला बाई चान्स ती करवायला लागली.
लागली ना, लागायला महत्व. सो परेश शेटला पात्या लागले. नीट काढ, नीट काढ, उचल मग रॉड उचल. जबरदस्त जबरदस्त पर्या
ये आता व्हिडिओ बनवू.
पर्या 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 जिंदाबाद.
ए खाली पडते, खाली पडते.
फाऊलूक झाले पर्या, पडेल तिकडं तिकडं, पुढं पुढं पुढं.
ए लागतील पाहते बाई, ए लागतील.
त्याच्या रॉडवर पात्या लागल्या भावाच्या.
यस यस, फर्स्ट टाइम लागलाय.
खुश झाला तो, रॉडचे पैसे वसूल.
खाली पडत, खाली पडत, पैसा वसूल.
मगापासून गाणी गात होता. ए फाऊलूक झालाय, पडेल खाली.
खाली पडल, पावलूक झालाय.
गुड्ड्या धरण्याला
ए तुझ्या ते लिप ग्रिपरमध्ये टाक. भावानी नवीन रॉड घेतल्यापासून पहिलाच मासा इथं बघ, खुशी बघू शकता. खालच्या ह्याच्यात टाक. अरे त्याची मुंडी पकड ना भाई.
टाक ना ग्रिपर.
टाकला का?
हां बस चल, इकडे बघ, इकडे बघ.
यस यस, आज पैसा वसूल.
मग पर्या काय फील वाटतो तुला? हा रॉडचे पैसे वसूल झाले. आणि चम्मच बघू शकता आपलाच
ए पर्या, थांबायचा करा
पावलूक झालाय.
बस का, मी कुठं निघलो? तुम्ही दोघं निघलात.
भोपाली चम्मच ना आपल्याकडचा सेटअप,
असं जर पर्या या जर ना
मी नाही जागा सोडली,
स्वस्त चम्मच आपल्याकडे मित्रांनो आहे. चला
मी जागा नाही सोडली, तुम्ही सोडल्यात. माहिती आहे ना.
बघू शकता, बघितलं का गुड्ड्या? बघू शकता करवाली एक करवली लागले आणि एक शिवड्याची पात लागले.
पहिला आज म्हणजे आज आपली छाती फुल टाईट आहे.
भाव ऐकत नाही आज, भाव फुल फायर आहे आज.
घरी गेले हो.
पाऊस पण बघू शकता जबरदस्त भरून आलाय.
पाणी नाही आता ते.
मी सेटअप गुंडाळून ठेवला डायरेक्ट, कारण ते एक दोन माणसंच खेळू शकतात. आणि आता यांनी पण चमचा लावला डायरेक्ट.
बरं डायरेक्ट अटकतो ना.
बघू शकता काळोख झालाय आणि पाऊस पडायला लागलाय. आपण निघूया घरी, जंगलातनं जायचे. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चल चल, लक बाय चान्स.
सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.